मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. दोन दिवसपासना येऊरचा जो मेन रस्ता आहे त्या रस्त्याच्या शेजारीच आपण पाहतोय की एक गाय इथे मृत अवस्थेमध्ये आढळलेला आहे आणि दोन दिवस झाले इथं आता ज्या गाय हे मृत अवस्थेत आढळलेला जो गाय त्याची दुर्गंधी एवढी या परिसरामध्ये पसरलेली आहे की तो उभं राहणं पण कठीण झालेलं आहे. येणाऱ्या जाणारे जे लोक आहेत किंवा अ, जे ड्र- अ, वाहन चालक आहेत त्यांना या दुर्गंधीचा खूप त्रास होत आहे. तर गाईचे जे मालक आहेत ते आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. अ, काय झालं तर गाय वा गाय जेव्हा मृत पावली त्याच्यानंतर आपण टी एम सीच्या कर्मचाऱ्यांना फोन वगैरे लावलेला, तो क्या हुआ?
हाँ, तो मुझे मतलब रिप्लाई दे रहे थे, लेकिन वो आके गए एक बार, लेकिन वो लोग दूसरी जगह आके गए और वो दूसरे का भैंस लेके गए। तो मतलब मैं इधर मतलब रिप्लाई नहीं दिया मेरे को। फिर मैं आज आज सुबह से फ़ोन लगा रहा था, वो मेरे को ग्यारह बजे फ़ोन किए थे कि आप गाय बाहर निकाल के रखो, लेकिन वो लोग आए नहीं। फिर खाली बोल रहे थे मतलब तालाब पानी के इधर पानी भर गया तो हम लोग फंसे हुए, आज नहीं आ पाएंगे, इतना ही।
अच्छा, तो आपने उनको दो दिन से फोन करे, दो दिन से उनका यही रिप्लाई था. आज पानी भर गया, कल तो इतना पानी नहीं भरा था, फिर कल क्यों नहीं आए?
वही क- कल भी वो बस रिप्लाई दिए जा रहे थे, आ रहे आ रहे, लेकिन वो लोग आए नहीं रहे थे। और कॉल करने पे उनका जो मेन हेड था वो मतलब थोड़े एटीट्यूड में बोल रहे थे, मतलब गुस्से में बोल रहे थे और कट कर दे रहे थे फ़ोन सीधा, और ज़्यादा करके तो फ़ोन ही नहीं उठा रहे थे।
अच्छा, मतलब आपने बोला कि यहाँ पे त गाय तो मरा है, यहाँ पे दुर्गंधी आ रही है, तभी भी उन उन्होंने इग्नोर कर दिया टोटली.
हाँ। वो इग्नोर कर दे रहे थे बार बार, बस फो, फ़ोन उठाते ही काट दे रहे थे, या तो बोल रहे थे डिस्टर्ब मत करो, अगर हम लोग को एक्शन लेना रहेगा तो ले लेंगे।
टी एम सी कर्मचाऱ्यांशी त्यांनी बोलले की आम गाय बाहेर काढून ठेवा, आम्ही घ्यायला येतो. त्याच्यानंतर मग ते आलेच नाही. जर मग ते येणार नव्हते तर त्यांनी गाय बाहेर काढायला सांगितलंच का?
हाँ वही, नहीं तो हम लोग अंदर ही रखते, या तो अगर वो पहले ही मना कर देते तो हम लोग मतलब कुछ ऐसे मतलब कुछ इलाज ढूंढते ना, मतलब या तो हमने इधर के नगर सेवक को पूछा, मतलब मतलब ये कुछ हो गया है, हम लोग को गाड़ना था मतलब गाय को, तो वो बोले कि मतलब वो उन्होंने बोला आप मेरे को पहले बोल दे रहे थे तो हम लोग अभी तक चार पांच लड़के लोग लेके गाड़ दे रहे थे। तो हम लोग ने उनको बोला, म्यूनसिपालिटी ने हमको बोला था तो रुकने को, इसलिए हम लोग रुके हुए थे, इसलिए हमने हमने किसी और को बोला नहीं।
ॲक्शन लेणार है कर ले लेंगे तो फिर अ, क्या बोला आपने?
तो हमने बोला आप बस जल्दी से आके एक बार लेके जाइए बस।
तर हे इथं प्रकरण आहे संपूर्ण की ह्यांनी बऱ्याच वेळा जे टी एम सी कर्मचारी आहेत जे की ते मृत जनावरांना उचलतात आणि त्याच्यानंतर ह्यांनी वारंवार त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला. कालपासनं हे त्यांना कॉन्टॅक्ट करतात आणि त्यांना प- सारखी सारखं रिक्वेस्ट करतात की हा हे जी अ, मृत गाय आहे तिला घेऊन जा, कारण का ह्या परिसरामध्ये एवढी दुर्गंधी इथं पसरलेली आहे की इथं उभं राहणं पण खूप कठीण झालेलं आहे. आणि त्याच्यानंतरसुद्धा त्यातले जे कर्मचारी आहेत त्यांचं हेच उत्तर आहे की त आम्ही बिझी आहोत, पाण्यामध्ये आमची गाडी अडकलेली आहे आणि काही ना काही कारण ते देत आहे. मान्य आहे दोन दिवसापासून मुसळधार पाऊस आहे त्याच्यामुळे ते येऊ शकत नाहीत, पण अ, पाऊस जर पाहायला गेलं तर कालच्या अ, काल ते य- येऊन गेले इथे, त्यांनी एक फेरफटका मारला. त्याच्यानंतर त्यांनी फक्त ह्यांना एवढं सांगितलं की दुसऱ्याचा एक अ, त- अ, गा दुसऱ्याचा एक प्राणी होता, ते आम्ही घेऊन गेलो म्हणून. आणि पण वारंवार त्यांचं जे आहे इथं आपण कुठेतरी हे पाहायला मिळतं की जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांची इथं जे निष्काळजीपणा आपण पाहायला बघतोय. आणि पहिलीच गोष्ट जर आपण पाहतोय की आता दुर्गंधी एवढी वाढलेली आहे की इथे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना त्याचा खूप त्रास होत आहे. त्यामुळे अशाच अपडेटसोबत आपल्यासोबत जुडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, ठाणे.